नमस्कार. शारदीय नवरात्र आपल्या सगळ्यांचा अतिशय आवडीचा सण असतो. आवडीचे हे नवरात्रीचे दिवस असतात. आता बघूया की नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कोणते 9 नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचे आहेत. या 9 दिवशी प्रत्येक माळेला कोणत्या देवीची पूजा केली जाते आणि त्याचबरोबर कोणता नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे आणि कोणता नैवेद्य खायचा नाहीये, जो नैवेद्य खायचा नाहीये तो दान करायचा असतो. याला खूप जास्त महत्त्व आहे. त्याच्यामुळं ही माहिती खूप महत्त्वाची आहे, आवर्जून ऐका. तसंच बुधवारी आणि गुरुवारी दोन्ही दिवस तृतीया तिथी असल्यामुळे नैवेद्य आणि माळ या दिवशी कसे अर्पण करायच्या किंवा कोणत्या अर्पण करायच्या हे देखील आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसंच या नवरात्रीच्या 9 दिवसांचे 9 रंग कुठले, कोणते 9 नैवेद्य आपण रोज देवीला अर्पण करायचे, कुठल्या 9 देवीच्या रूपांची पूजा करायची, रोज कुठली माळ म्हणजे 9 माळा कोणत्या 9 दिवशी अर्पण करायचे आहे, देवीचे 9 दिवसाचे 9 वेगवेगळे मंत्र कुठले आहेत, सगळी सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. येत्या 22 सप्टेंबरपासून म्हणजे सोमवारपासून घटस्थापना आहे, तर 10 दिवसांची नवरात्र असणार आहे. याचं कारण असं आहे की तृतीया तिथी जी आहे तर ती 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबरला म्हणजे बुधवारी आणि गुरुवारी दोन्ही दिवस तृतीया तिथी असल्यामुळे या दिवशी नवरात्र जी आहे ती 10 दिवसांची असणार आहे आणि असा खूप दुर्मिळ योगायोग असतो. तर त्यामुळं यंदाच्या नवरात्रीत कुठल्या दिवशी कुठला रंग आहे, कुठल्या नवदेवीच्या रूपांची पूजा करायची, नैवेद्य, माळा, मंत्र सगळी माहिती या ठिकाणी पाहूयात. आता बघा, हा 9 दिवसांचा उत्सव जरी असला ना तरी या प्रत्येक दिवसाचं असं काहीतरी विशिष्ट महत्त्व आहे. या विशिष्ट दिवसाचे विशिष्ट रंगसुद्धा आहेत. तर हे रंग फक्त एक फॅशन नसून त्याचं तेवढं आध्यात्मिक महत्त्वसुद्धा आहे. यातील प्रत्येक रंगामागे देवीच्या विशिष्ट गुणांचे आणि शक्तीचं ते प्रतीक मानलं जातं. त्यामुळे या 9 दिवशी आपण जर ते रंग परिधान केले तर देवीचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत असतो. बऱ्याच जणांना वाटतं की आजकाल ही फॅशन आहे, कोणी फॅशन म्हणून घालतं, कोणी अध्यात्माच्या दृष्टीने विचार करून घालत असतं. तर बघा, नवरात्रीचा सगळ्यात पहिला दिवस 22 सप्टेंबर सोमवार, पहिल्या दिवशी घटस्थापना असून या दिवशी दुर्गा देवीच्या पहिल्या रूपाचं अर्थात शैलपुत्रीचं पूजन केलं जातं. या दिवशीचा रंग पांढरा आहे. पांढरा रंग हा निरागसता आणि स्वच्छतेचं प्रतीक मानला जातो. तसंच हा रंग निर्मळ आणि शांततेचं सुद्धा प्रतीक मानला जातो. पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून देवी शैलपुत्री ओळखली जाते. या दिवशी देवीच्या चरणी तुम्ही गाईचे शुद्ध तूप किंवा गाईच्या शुद्ध तुपापासून बनवलेली कोणतीही गोड पदार्थ किंवा कोणतीही वस्तू अर्पण केल्यानं तुम्हाला चांगले आरोग्य लाभते. सर्व रोग दूर होतात आणि घरातील सगळ्यांचे शरीर निरोगी राहते. ज्योतिषशास्त्रात तूप सूर्य आणि गुरुशी संबंधित आहे. तूप अर्पण केल्यानं या ग्रहांची प्रतिकूलता ही कमी होते. पहिल्या दिवशीची माळ आहे विड्याच्या पानांची माळ.
11 विड्याच्या पानांची माळ तुम्ही अर्पण करू शकता. पहिल्या दिवशी घटाला विड्याची पानांची माळ अर्पण केली जाते, फुलांची माळ अर्पण केली जात नाही. या दिवसाचा मंत्र आहे ओम देवी शैलपुत्रे नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यानंतर नवरात्रीचा दुसरा दिवस 23 सप्टेंबर, वार मंगळवार. या दिवशी रंग आहे लाल रंग. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्म अर्थात तपस्या आणि चारिणी याचा अर्थ आचरणात आणणारी. लाल रंग हा आवड आणि शुभ संकेत. तसंच या दिवशी देवीला साखर किंवा फुटाणे किंवा त्यापासून बनवलेला कोणताही पदार्थ अर्पण करू शकता. ज्योतिषशास्त्रामध्ये साखर शुक्राशी संबंधित आहे. देवीला साखरेचा नैवेद्य अर्पण केल्यानं शुक्र ग्रहाची प्रतिकूलता कमी होते, घरात गोडवा आणि ज्ञानाचा प्रकाश सुद्धा वाढतो. दुसऱ्या माळेला पांढरी फुलं, अनंत, मोगरा, चमेली, तगर यासारख्या फुलांची माळ तुम्ही अर्पण करू शकता. यामुळं तप, त्याग, वैराग्याची भावना आपल्या मनामध्ये येत नाही. आणि या देवीचा मंत्र आहे ओम देवी ब्रह्मचारिणी नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. त्याच्यानंतर नवरात्रीचा तिसरा दिवस आहे 24 सप्टेंबर बुधवार. तर बघा, यावर्षी तृतीया तिथी ही 2 दिवशी आलेली आहे. तर यामुळं तृतीया तिथी ही 24 सप्टेंबर बुधवार आणि जो नवरात्रीचा चौथा दिवस आहे 25 सप्टेंबर गुरुवार, या दोन्ही दिवशी तृतीया तिथी आपल्याला साजरी करायची आहे. 24 सप्टेंबर बुधवारचा रंग आहे निळा आणि 25 सप्टेंबर गुरुवारी तुम्ही पिवळा रंग परिधान करू शकता. तृतीया तिथीला म्हणजे तिसऱ्या दिवशी दुर्गा देवीच्या तिसऱ्या रूपाची म्हणजे चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. चंद्रघंटा हे नवदुर्गेचं रूप आहे आणि निळा रंग हा ऊर्जेचं प्रतीक मानला जातो, श्रद्धेचा सुद्धा प्रतीक मानला जातो. या दिवशी देवीला दूध किंवा खीर किंवा दुधापासून बनवलेले गोड पदार्थ तुम्ही अर्पण करू शकता. यामुळं दुःखांपासून मुक्ती मिळते आणि परमसुख मिळते. तिसऱ्या माळेला देवीला निळ्या फुलांची, गोकर्णीच्या फुलांची किंवा कृष्ण कमळाच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. यामुळे सर्व पापांपासून मुक्ती मिळते. तसंच या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी चंद्रघंटाय नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटाये रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या दिवशी देवीला दूध किंवा दुधापासून बनवलेल्या वस्तू अर्पण कराव्यात. तसेच अर्पण केल्यानंतर ते दान म्हणून द्यावे. म्हणजे पहिल्या व दुसऱ्या दिवशीचे जे 2 नैवेद्य आहेत ते घरामध्ये आपल्याला खायचे आहेत आणि हा तिसरा दिवस, तिसऱ्या दिवशीचा तिसऱ्या माळेचा जो नैवेद्य आहे ना तो दान करायचा आहे. बघा, यावर्षी तृतीया व चतुर्थी या दोन्ही तिथी एकत्र आल्याने या दोन्ही दिवसाचे नैवेद्य दान करावे हे लक्षात ठेवा. असं केल्यानं मानसिक शांती तसेच परम आनंद प्राप्त होतो. ज्योतिषशास्त्रात दुधाचा संबंध चंद्राशी आहे. देवीला दूध अर्पण केल्यानं चंद्राची शक्ती वाढते, मानसिक त्रास कमी होतो आणि जीवनामध्ये आपली प्रगती होते.
24 सप्टेंबर वार बुधवार आणि 25 सप्टेंबर गुरुवार या दोन्ही दिवशी तृतीया तिथी असल्यामुळे दोन्ही दिवशी तुम्ही तोच नैवेद्य त्याच माळा ज्या आहेत त्या अर्पण करू शकता. फक्त चौथ्या दिवशी म्हणजे 25 सप्टेंबर गुरुवारी तुम्ही पिवळा रंग परिधान करू शकता. पिवळा रंग हा आनंद आणि उत्साहाचं प्रतीक मानला जातो. तर तृतीया तिथीबद्दल आता तुम्हाला मनामध्ये शंका असेल तर ती आता दूर झाली असेल. यानंतर नवरात्रीचा पाचवा दिवस 26 सप्टेंबर वार शुक्रवार या दिवशीचा रंग आहे हिरवा. या दिवशी चतुर्थी तिथी असून देवी कुष्मांडाचे पूजन केलं जातं. हिरवा रंग हा निसर्गाचं प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या या दिवशी गोड भजी, मालपुवा देवीला अर्पण करायचा आहे. यामुळं बुद्धीचा विकास होतो आणि निर्णय क्षमता वाढते. तसंच या दिवशी केशरी किंवा भगव्या रंगाची अबोली, तेरडा, अशोक किंवा मोगरा, जाई जुई या फुलांची माळ देवीला अर्पण करायची आहे. यामुळं सिद्धिप्राप्ती होते, आरोग्य उत्तम राहतं. तसंच हा नैवेद्य मंदिरात किंवा गरीब गरजू लोकांना दान करावा. असं केल्यानं देवी बुद्धीचे वरदान देते, निर्णय घेण्याची क्षमता सुद्धा वाढते. मालपुवामध्ये अनेक घटक असतात, ते अर्पण केल्यानं बृहस्पती म्हणजे गुरुग्रह, सूर्य आणि शुक्र ग्रह यांचे शुभफळ जे आहेत ते प्राप्त होतात. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी ब्रह्मचारिणी नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यासोबतच अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे 26 सप्टेंबर शुक्रवारी आपल्याला ललिता पंचमी जे आहे ते उपाय आहे किंवा सेवा आहे ती करायची आहे. कारण पंचमी तिथी ही शुक्रवारी संध्याकाळी सुरू होते. पंचमी तिथीचा बद्दलच्या सेवेचा सेपरेट व्हिडिओ आपण बनवणार आहोत, तो नंतर मी अपलोड करेन. यानंतर नवरात्रीचा सहावा दिवस 27 सप्टेंबर शनिवार या दिवशीचा रंग आहे राखाडी. या दिवशी महापंचमी असून स्कंद मातेचे पूजन केलं जातं. राखाडी रंग हा स्थिरतेचं प्रतीक मानला जातो. या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. केळी गुरुशी संबंधित आहे. देवीला केळ अर्पण केल्यानं ज्ञान विकसित होते, कौटुंबिक जीवनातील संपत्ती आणि आनंद प्राप्त होतो. या दिवशी देवीला बेलपानांची माळ अर्पण करायची आहे. यामुळं आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी स्कंदमाताय नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यानंतर नवरात्रीचा सातवा दिवस 28 सप्टेंबर वार रविवार, रंग केशरी. या दिवशी षष्ठी तिथी आहे. या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. केशरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचं प्रतीक आहे. या दिवशी देवीला मध किंवा मधापासून बनवलेला कोणताही पदार्थ आपण अर्पण करू शकतो. मध अर्पण केल्याने सूर्याची शक्ती वाढते. अविवाहित मुलींच्या लग्नातील अडथळे दूर होतात. यामुळे देवी भक्तांना तेज देते. सहाव्या माळेला देवीला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. यामुळं अद्भुत शक्तीची प्राप्ती होते. आणि या देवीचा मंत्र आहे ओम देवी कात्यायनी नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा आठवा दिवस 29 सप्टेंबर सोमवार. या दिवशीचा रंग आहे मोरपंखी. या दिवशी सप्तमी तिथी असून कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवशी मातेला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. देवीला गुळ अर्पण केल्यामुळं दुःखांपासून मुक्ती मिळते आणि प्रसाद स्वरूपामध्ये प्रत्येकाला वाटून द्या. असं केल्यानं शत्रूपासून स्वातंत्र्य मिळते आणि संकटात असलेल्यांचे रक्षणही होते. या माळेला देवीला झेंडूच्या किंवा नारंगी फुलांची माळ अर्पण करायची आहे. यामुळं पापांपासून मुक्ती मिळते, शत्रूचा नाश होतो. आणि या देवीचा मंत्र जो आहे तो आहे ओम कालरात्रेय नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा कालरात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आणि त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर नवरात्रीचा असतो नववा दिवस, 30 सप्टेंबर, वार मंगळवार. या दिवशीचा रंग आहे गुलाबी. या दिवशी महाअष्टमी आहे. या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचे प्रतीक आहे. या माळेला देवीला खोबरे, नारळ, खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. यामुळं मुलासंबंधित सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते आणि देवी मातेचा आशीर्वाद मिळतो. या माळेला देवीला तांबडी फुलं, कमळ, जास्वंद, कणेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. नवरात्रीच्या या माळेला महागौरीला नारळ नैवेद्य म्हणून अर्पण करावा. तसंच नारळ दान करणं शुभ मानलं जातं. असं केल्यानं देवी माणसांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. ज्योतिषशास्त्रात नारळ चंद्राशी संबंधित आहे आणि तो अर्पण केल्यामुळं चंद्राचे शुभ फळ आपल्याला मिळत असते. या देवीसाठीचा मंत्र जो आहे तो आहे या देवी सर्व भूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः किंवा ओम देवी महागौरी नमः. यानंतर नवरात्रीचा 10वा दिवस 1 ऑक्टोबर 2025, वार बुधवार, रंग जांभळा. या दिवशी महानवमी तिथी असून देवी सिद्धिदात्रीचं पूजन केलं जातं. जांभळा रंग हा महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जा यांचं प्रतीक मानला जातो. नवमी तिथी म्हणजे शेवटच्या दिवशी. या दिवशी देवीला हरभरा खीर अर्पण करावी, तसेच कुमारिकांची पूजा केली पाहिजे. असं केल्यानं कुटुंबामध्ये सुख आणि शांती राहते. देवीच्या आशीर्वादानं समृद्धी देखील येते. देवीला हा प्रसाद अर्पण केल्यानं नवग्रहांचे प्रतिकूल परिणामही दूर होतात. तसंच या दिवशी देवीला लिंबूची माळ अर्पण करायची आहे किंवा देवीच्या टाकावर, फोटोवर कुंकुमार्चन करायचं आहे. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे नवमीला नवव्या दिवशी देवी दुर्गेच्या नवव्या स्वरूपाची सिद्धिदात्रीची विधिवत पूजा केली जाते. या देवीचा मंत्र आहे ओम सिद्धिदात्रे नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा सिद्धिदात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. ओम सिद्धिदात्रे नमः. नववी माळ लिंबूची किंवा लिंबूची तुम्ही करू शकता किंवा कुंकुमार्चन करायचं आहे. या पद्धतीने नवरात्रीच्या 9 दिवशी देवींना हे 9 प्रकारचे नैवेद्य अर्पण करायचे आहेत. ज्या नैवेद्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे दान करायचं आहे, फक्त ते नैवेद्य दान करायचे, त्या माळीला दाखवलेले ते नैवेद्य दान करायचे आणि बाकीचे जे नैवेद्य आहेत जिथे मी काही सांगितलं नाही ते नैवेद्य तुम्हाला घरातील सर्वांनी, कुटुंबातील सर्वांनी खायचे आहेत. ते कोणाला बाहेरच्यांना किंवा आपल्या घरी कोणी आलं वगैरे तर त्यांनासुद्धा द्यायचे नाही. घरातल्या कुटुंबातील व्यक्तींनीच ते नैवेद्य खायचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2 ऑक्टोबर गुरुवारी दसरा आहे. तर बघा आता तुम्हाला कळालं असेल यंदा 2025मध्ये नवरात्र हे 9 दिवसांचं नसून 10 दिवसाचं आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तृतीया तिथी जी आहे ती 24 आणि 25 सप्टेंबरला आहे, बुधवारी आणि गुरुवारी. यानंतर चतुर्थी तिथी आहे 25लाच रात्री सुरू होते. महापंचमी जी आहे तिचे उपाय जे आहेत ते आपल्याला ललिता पंचमीचे उपाय 26 तारखेला शुक्रवारी करायचे आहेत. यानंतर सप्तमी तिथी ही 29ला आहे, महाअष्टमी 30 तारखेला आणि नवमी तिथी ही 1 ऑक्टोबरला आहे. तर तिथी 1 तिथी 2 दिवशी आल्यामुळे बऱ्याचदा शंका आपल्या मनामध्ये येतात. तर माझ्या मते आता ही माहिती ऐकल्यानंतर तुमच्या मनातल्या सगळ्या शंका दूर झाल्या असतील. सांगितल्याप्रमाणे 9 दिवशी देवी आईला 9 नैवेद्य, त्यानंतर 9 माळा अर्पण करा की जेणेकरून देवी आईचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळेल आणि तिची कृपादृष्टी नेहमी आपल्यावरती राहील. तर या माहितीपूर्ण व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी तुमचं मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.